नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया छाया रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी आपल्यासाठी घेऊन आले छान अशी रेसिपी. अगदी जुन्या पद्धतीने आपण आजीच्या काळामध्ये ही भाजी खायचो, ती म्हणजे डुबुक वडा. डुबुक वडा आमच्या आजी खूप छान बनवायच्या. जे साहित्य पाहिजे ते साहित्य मी इथे घेऊन घेतलं आहे. तर मी तुम्हाला कॅमेरा जवळ करून दाखवते साहित्य आपण काळ्या मसाल्यासाठी काय घेतलं तर. आणि त्यासाठी मी तर कांदा पण भाजून घेतला आहे. तर खूप छान अशी ही भाजी बनते. आणि आपण मैत्रिणींनो, मी तर हा काळा मसाला बनवण्यासाठी जो म मसाला काढून घेतला आहे तो मी तुम्हाला दाखवून देते. तर मी तर सुकं खोबरं घेतलं आहे, लाल मिरची घेतली आहे, धने, खसखस, अद्रक लसूण, हिरवी कोथिंबीर घेतली आहे मसाल्यामध्ये वाटण्यासाठी, डाळ घेतली आहे आणि कांदा मी इथं गॅसवरती भाजून घेतला आहे. आता आपण हा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा. तर मी इथं गॅसवरती तवा ठेवून घेतला आहे आणि यावरती आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. मसाला मस्त असा आपल्याला इथं तेलामध्ये भाजून घ्यायचा, म्हणजे आपला काळा रस्सा खूप छान होतो. तर मी खोबरं इथं बारीक कट करून घेतलं आहे आणि आपण आता हे खोबरं लालसर रंगाचं होईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचं. खोबऱ्याचा कलर बदलला. आता यामध्ये आपण धने घालून घ्यायचे. मी इथं कुठलाही खडे मसाला घेतली नाही आहे, कारण माझ्याकडं गरम मसाला बनवलेला आहे, त्यासाठी आपण खडे मसाले इथं घालायचे नाही आहे. आणि यासोबतच आपण इथं भाजून घ्यायची खसखस. खसखशीऐवजी आपण इथं तिळाचा पण वापर करू शकतो. तर आपला हा मसाला व्यवस्थित भाजून झाला आहे. आता आपण हा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यानंतर आपण घालून घेऊया मिरची. तेल घालून आपल्याला सर्व मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. मिरची वाळलेली असल्यामुळं पटकन इथं भाजून जाते. यासोबतच आपण इथं थोडीशी कोथिंबीर पण भाजून घ्यायची, लसूण पण त्यासोबत भाजून घ्यायचं. सर्व मसाले भाजून घेतले म्हणजे भाजी आपली छान होते. आता मसाला व्यवस्थित भाजून झाला आहे. आपण एका त्याच प्लेटमध्ये हा मसाला काढून घेऊया. यानंतर मी घालून घेते इथं चणा डाळ. मी भाजी दोन ते तीन माणसांसाठीच बनवणार आहे, त्यामुळे मी इथं सर्व मसाला थोडा थोडा घेतला आहे. आपल्याला जास्तीची बनवायची असली तर आपण सर्व मसाले थोडे जास्तीचे काढून घ्यायचे. डाळ पण मी इथं लालसर रंगाची होईपर्यंत भाजून घेतली, बघताय आपण. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि यानंतर मी इथं कांदा भाजून घेते. कांदा आपल्याला इथं फोडून भाजायचा आहे.
आता मी इथं गॅस बंद करून घेऊ लागले, कारण आपण कांदा भाजून घेतलेला आहे, त्यामुळे कांद्याला जास्तीची भाजण्याची आपल्याला इथं गरज नाही. तर कांदा पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मग आपण इथं आता हे मसाले भाजून घेतले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि मसाले आता आपण वाटू. तर मी तर सर्व मसाले एकसोबत वाटू लागले आणि हा डाळीचा म डाळ जी आहे ती आपण नंतर वाटून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी तो मसाला वाटून घेतला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढू. आता याच भांड्यामध्ये आपण ही डाळ वाटून घेऊया. आपले इथं मसाले वाटून झाले. आता आपण भाजीची तयारी करूया आणि यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तर मी इथं हळदी पावडर घेतलं आहे अर्धा टीस्पून. मिरची घातल्यामुळे आपण लाल तिखट कमीच घालून घेणार आहोत. यानंतर चटपट मसाला, धनिया पावडर आणि मी इथं हा गरम मसाला घेतला आहे, त्यामुळे आपण यामध्ये कुठलेही खडे मसाले भाजले नाही मसाल्यामध्ये. आता हा गरम मसाला आपण इथं एक चमचा घालून घेऊया. तर मी इथं एक चमचा घालून घेतला. मसाले आपण व्यवस्थित हे परतून घेऊ. गॅस मी इथं मंद आचेवरतीच ठेवून घेतला आहे, म्हणजे आपले मसाले जळणार नाही. मसाले आपले छान इथं परतले. आता यामध्ये आपण हा वाटलेला मसाला घालू. सर्व मसाला मी इथं घालून घेतला आणि आता हा मसाला पण आपल्याला मसाल्यांसोबत व्यवस्थित असेल तर मस्त परतून घ्यायचा. मसाला मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा. तुम्ही बघताय मस्त असं आपल्या इथं मसाल्यांना तेल सुटलंय. आता यामध्ये आपण हा वाटलेला डाळीचा मसाला घालून घेऊया. तो पण यासोबत छान असा व्यवस्थित परतून घेतला जाईल आणि सर्व मसाले आपण इथं एकसोबत असे शिजून घ्यायचे. मसाले आपले तर छान परतून झाले. यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. मस्त असं आपल्या भाजीला इथं तरी आली आहे. आता यामध्ये आपण आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं, घट्ट पातळ त्यानुसार आपण इथं पाणी घालून घ्यायचं. तुम्ही बघताय रंगही खूप छान आला आहे भाजीला. चवीनुसार इथं मीठ घालून घेतलं. त्यानंतर मी इथं घेतली एक प्लेट, त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे बेसन पीठ. घालून घेणार आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं हळदी पावडर, मीठ आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. आणि आपण जो रस्सा बनवला आहे ना तो रस्सा पण आपल्याला यामध्ये एक चमचा हा रस्सा घातला तर हे वडे खायला खूप छान लागतात. आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मी तर चमचा साईडला ठेवून घेतला आहे आणि आता आपण याला हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपण याचे वडे आपल्या रश्श्यामध्ये तोडून घेऊया. रश्श्याला आपली तर छान अशी उकळी आली आहे. यामध्ये आता आपण याचे वडे तोडून घेऊया. जे रश्श्यासोबत ते व्यवस्थित शिजून जातील. मी तर वडे यामध्ये तोडून घेतले आणि आता आपल्याला छान दोन ते तीन मिनटं मस्त अशी तर उकळ काढून घ्यायची आहे, म्हणजे आपले वडे व्यवस्थित शिजून जातील. चार मिनटं आपला रस्सा इथं शिजून झाला आहे. आता यावरती आपण इथं कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली आणि त्यासोबत आतमधील वडे पण व्यवस्थित शिजले. खूप छान आपला इथं रस्सा वडा तयार झाला. तर मैत्रिणींनो, मस्त असा आपल्या इथं रस्सा शिजून झाला आहे आणि खूप छान अशी तरी पण आपली इथं भाजीला आली आहे. मस्त चमचमीत अशी आपली इथं काळ्या मसाल्याची भाजी इथं तयार झाली. आणि हा मसाला तुम्ही पण एक वेळेस नक्की ट्राय करा, खूप आवडेल सगळ्यांना आणि खायला तर खूपच टेस्टी. कांदा लिंबूसोबत तर अप्रतिम अशी ही भाजी लागन. मस्त खूप छान चवीची आपली इथं भाजी तयार झाली. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.